एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. सीना नदीला आलेला महापूर कमी होताना दिसून येत आहे. थोड्या वेळापूर्वी सोलापूर विजापूर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर पुणे, सोलापूर कोल्हापूर आणि सोलापूर विजापूर हे तीनही मार्ग बंद करण्यात आले होते. काल सोलापूर पुणे आणि सोलापूर कोल्हापूर हे महामार्ग वाहतुकीसाठी खुले करण्यात आले होते. पण सोलापूर विजापूर रस्त्यावरील हत्तूर पूल पूर्णतः पाण्याखाली गेला होता. पुलावरून तब्बल सहा फूट पाणी वाहत होते. यामुळे सोलापूर विजापूर वाहतूक कामती मार्गे वळवण्यात आली होती. पण आता मागील दोन दिवसांपासून बंद असलेला सोलापूर विजापूर हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान हवामान विभागानं उद्या सोलापूर जिल्ह्याला रेड अलर्ट दिला आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पुन्हा पुराची भीती कायम आहे.